सध्या ऑनलाईन गेमिंगचं फॅड पाहायला मिळतं, मात्र ऑनलाईन गेम खेळणं हे किती धोकादायक असू शकतं याची प्रचिती देणारी एक घटना घडलेली आहे. ती म्हणजे गेममध्ये पैसे हरल्यानं 16 वर्षीय युवकानं आत्महत्या केलेली आहे, स्वतःचं आयुष्य संपवलं. तर नैराश्यातून या 16 वर्षीय मुलानं स्वतःचं आयुष्य संपवलेलं आहे. नाशिक रोड परिसरातली ही घटना आपण पाहतोय. ऑनलाईन गेममध्ये पैसे बुडाले आणि पैसे हरले, त्यामुळेच आता 16 वर्षीय या मुलानं आत्महत्या केलेली आहे. धक्कादायक घटना ही नाशिकच्या रोड परिसरातली आहे आणि सम्राट भालेराव असं या आत्महत्या केलेल्या 16 वर्षीय मुलाचं नाव आहे. तर डायना नगरमध्ये हा राहत होता.
काय प्रकार घडला दादा?
प्रकार म्हणजे सम्राट भालेराव हा वयाने 16 वर्षाचा, तो मोबाईलमध्ये गेम खेळायचा आणि त्या गेम खेळताना तो थोडा डोक्यामध्ये त्याचा हे झालं, त्यांनी स्वतःचा जीवाचा हे करून टाकलं.
हं. बरं. तो
त्याच्यानंतर माझी एवढी विनंती आहे का पोरांना सहसा करून मोबाईल देऊ नका आणि हे जे गेम आहे हे सर बंद करून टाका, का दुसऱ्याला हानिकारक हे.
बरं.
आम्ही ते एवढंच आहे का तुम्ही थोडं त्याच्यावर लक्ष घाला.